इकडे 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 दे पप्पाच्या वरती.
मले आ आ.
दे पप्पाला दे, पप्पाला दे.
मला दे ना बेटा. बापू बापाला बापा. इकडे खेळ, इकडे खेळ, खेळ खेळ ठीक आहे. ये बघ.
सर.
50 बार सांगणं पडेल का तुला? झटकात जायचं ते तरी पाला फिरताना थोडं डोकं तर चालव.
ओ ओ ओ, चल बस. गणेश दादा लाईक डन ताई. Thank you Ganesh दादा. झालं का गणेश दादा जेवण? जेवण झालं का ताई? हो हो गणू दादा, माझं झालं. तुमचं झालं का? विकास दादा, ताई मी आलो आहे आपल्या लाईव्हमध्ये ताई, लाईक केला आहे. Thank you विकास दादा. माऊ कुठे? माऊ खेळते आहे इथंच. बस बस, चल बस. आहे दादा, इथंच खेळते माऊ. ये रे बेटा माऊ. हे हे बघा माऊ. गणेश दादा, ताई तुम्ही तर लाईव्हमध्ये जेवण देणार नाही म्हणून मी घरातून जेवण करून आलो आहे. <laughs> हो का गणू दादा? या घरी, या घरी आल्यानंतर जेवण देईल, काही हरकत नाही. रवी दादा म्हणता हाय. विकास दादा म्हणता गणेश दादा नमस्कार. संतोष दादा म्हणता क्रांतिकारी जय भीम. क्रांतिकारी जय भीम संतोष दादा. हाय माऊ. माऊ हाय कर बेटा मामाले. अ मावळे टावळे खेळते ती. संतोष दादा म्हणताय जेवण झालं का? हो संतोष दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? विकास दादा नमस्कार करताय गणू दादा आपले. संतोष दादा म्हणता बाकी काय चाललं आहे, मजेत आहात का? हो एकदम मजेत संतोष दादा, तुम्ही सांगा. लाईक केला आहे, thank you. रवी दादा म्हणता संतोष दादा सब करा. संतोष दादा म्हणता लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
पटपट लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. ताई, माऊचं जेवण झालं का? हो गणू दादा, जेवण झालं माऊचं. जेवण झालं आणि खेळते आता. ती खेळतच आहे. जेवण वगैरे झालं, बसलेले आहे आम्ही. आता झोपायची तयारी चालू आहे. म्हटलं चला थोडा वेळ घेते अजून लाईव्ह, आपला रातचा टायमिंग. थांब रे बेटा. माझी माऊ. संत दादा म्हणता कुणाला सब करायचं आहे? अजून तर काही चॅनलवाले आले नाही संत दादा आपल्या. असं काय होत आहे लाईव्हमध्ये पहा ना. थांब बेटा, हे काय आपल्या लाईव्हचं काय होते? असं काय होते हो? थांब रे बेटा एक मिनटं. हे लाईव्ह असं काय होते काय माहिती. ताई, काल रात्री खूप उशीर झाला होता बाबा. <laughs> हो ना, खूप उशीर झाला होता संतोष दादा. संतोष दादा म्हणता, गणेश दादा, संतोष दादा लगेच सब करा, रवी दादांना करायचं आहे संतोष दादा. गणेश दादा हसताय. असं काय झालं काय माहिती लाईव्हमध्ये. माऊ थांब एक मिनटं बेटा. ताई दिसत नाही बरोबर. हा ना, असं अटकत काय आहे काय माहिती गणेश दादा. संदीप दादा, गणेश दादा नमस्कार आल्याबद्दल, ताईच्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. गणेश दादा, संदीप दादा नमस्कार. प्रशांत दादा म्हणता माऊ माऊ माऊ. काय होतं काय माहिती असं लाईव्हमध्ये समजत नाहीये. फक्त असं की म्हणजे कटच होत आहे. एक मिनटं, मी परत लाईव्ह कट करते आणि परत चालू करते हा. काय माहिती असं काय होते. दाखवा मग लाईव्ह चालू करा बरं एक मिनटं. होय, मग लाईव्ह चालू करा बरं एक मिनटं.
हा?
असं होते का पा बरं लाईव्हमध्ये.
काय?
किरण दादा म्हणता लाईक केलं, thank you किरण दादा.
काय झालं लाईव्ह?
संदीप दादा म्हणता हा ना, पाय ना असं झालं. असं काय होतंय काय माहिती.
का बरं होतं असे हायब्रेड काय माहिती? मधुरताई जय शिवराय, जय शिवराय. किरण दादा, गणेश दादा, जेवण झाले आहे का गणेश दादा? ओके ताई. हा ना गणेश दादा, काय माहिती का बरं असं होतंय, मला पण टेन्शन आलं.
होतोय.
पाहू द्या. हा, असंच ना, बस तेवढंच दिसतंय ना.
एक बार बॅक कर.
बॅक बी केलं ना, होत नाही आहे बॅक, तसंच दाखवते. ताई, आज सर्व नेट इश्यू होते. हा, एक मिनटं थांबा, मी लाईव्ह कट करून परत चालू करते.
नेटवर्क करा चालू.
तसं करू का? नाही, परत तसंच होतंय हो. का बरं आता? माऊ दीदी काय करते? आवाज येतोय का व्यवस्थित?
आवाज येतोय.
येतोय? आवाज येतोय?
अरे, हे बी
ताई चालू द्या. नाही रे, अश्विन का काय माहित, थांब एक मिनिट. आकाश दादा जय शिवराय. किरण दादा म्हणताय माऊ दीदी काय करते? योगेश दादा, माऊ दीदी खेळते. योगेश दादा. दशरथ दादा म्हणता 8 नंबर लाईक डन आणि तुला सूचित करतो सगळ्यांना भावांना नमस्कार, सर्व ताईंना नमस्कार, गोड गोड माऊना पप्प्या, छान छान गोड चॉकलेट. Thank you Dasharath दादा. ताई अहो तसे बॅक पण केलं ना, असंच होतंय का? काहीच फरक नाही. तेच करते मी आता, कट करते आणि.